मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता: माय mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799.
नमस्कार, मी संपादक सचिन दळवे, जनपथ न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. मी आता जिथं उभा आहे तो पंढरपूरमधील भीमा नदीकाठी असणारा जो अहिल्या पूल आहे, जो की टेंभुर्णी आणि पुणे रोडला जातोय. या पुलावर रात्री 9च्या सुमारास ट्रॅक्टरची टोळी आणि कंटेनर, तुम्ही माझ्या पाठीमागं नदीच्या पुलावर जो कंटेनर खाली पडलाय तुम्ही पाहू शकताय. हा कंटेनर आणि ट्रॅक्टर जो आहे तो समोरासमोर धडक झाल्यामुळे या ठिकाणी दोन जणांचा मृत्यू झाल्याचे समजत आहे. आणखीन काही लोकांना या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलेलं आहे. संभाव्यत आहे मृतांचा आकडा किंवा आकडेवारी वाढण्याची शक्यता आहे. तुम्ही पाहू शकताय या ठिकाणी कंटेनर पडलेला आहे.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.